Shri Swami Samarth Kanchan Sutar या सेवेकरी ताई आहेत. त्यांच्या घरी चमत्कार झालेला आहे. तो चमत्कार श्री स्वामी समर्थांचा आहे. स्वतः स्वामी समर्थ त्यांच्या घरी आले होते. पनवेल येथील श्री स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती सुधाकर घरत यांची कन्या कांचन सुतार यांच्या घरी चमत्कार घडला असून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुचरित्र या पोथीतील 51वा अध्यायाच्या पोथीमधील पानातून मोठ्या प्रमाणात अंगारा निघत आहे. हा चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त हे कांचन यांच्या घरी येऊन श्री स्वामी समर्थांचा चमत्कार बघून नतमस्तक होत आहे. गुरुचरित्र पारायण सेवा करण्याची आपणा सर्वांना संधी सप्ताहाच्या निमित्तानं म्हणजे 7 डिसेंबर ते 16 डिसेंबर या कालावधी मिळत आहे. तरी सर्वांनी 100 पटीने सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण करावे. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री dattaguru हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ होते. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपवताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले होते आणि त्याप्रमाणेच ते पुढे नरसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे कारंजा वन्हाड जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन 1378 ते 1458 हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन 1447च्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळीवनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी कर्दळीवनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच Shri Swami Samarth अक्कलकोट महाराज होते. स्वामी सेवेची आवड असलेल्या कांचनाताई दरवेळेस स्वामींची वेगवेगळ्या स्वरूपात पूजा करत असत. त्यांना वेगवेगळ्या स्वरूपात सण, व्रत, वैकल्पन या पुस्तकामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक सणाची माहिती दिली जाते. त्याप्रमाणे त्यांनी स्वामींना सजवण्यासाठी प्रत्येक सण, व्रत, वैकल्प म्हणजे जे सण आपल्या ह्याच्यामध्ये असतात कॅलेंडरमध्ये, त्यानुसार त्यांना स्वामींना नटवण्यास आवडत असे. भारतासह देश विदेशात त्यांच्याबरोबर पनवेलमध्ये सुद्धा स्वामी समर्थांना मानणारा मोठा वर्ग आहे. Shri Swami Samarth मठाधिपती घरत यांची कन्या कांचन ही लहान असल्यापासून श्री स्वामी समर्थांची परमभक्त होत आहे. घरी आध्यात्मिक वातावरण असल्याने साहजिकच कांचन हिला स्वामी सेवेची खूप आवड लहानपणापासून निर्माण झाली. नवरात्रीमध्ये गेली अनेक वर्ष रात्रभर मठात स्वामी समर्थांना रोज 9 दिवसाच्या 9 कलरच्या साड्या व वेगवेगळे दागिने घालून वेगवेगळ्या रूपात त्यांना सजवत असे. काही दिवसांपूर्वी कांचन ही श्री स्वामी समर्थांच्या 51 अध्यायाच्या पोथीचे वाचनाचा सप्ताह सुरू होता. त्याच दरम्यान ती मठातून घरी जात असताना स्वामींना नेहमी विचारायची, स्वामी तुम्ही माझ्या घरी कधी येणार? असेच एकदा मठातून घरी जाताना तिने स्वामींच्या फोटोकडे बघून विचारले की तुम्ही माझ्या घरी कधी येणार? असे बोलून कांचनताई रात्री उशिरा त्यांच्या घरी निघून गेली. त्याच रात्री पहाटे 3 या काळामध्ये गुरुचरित्र वाचले असता साक्षात स्वामींचं दर्शन होतं. या पहाटेच्या 3 वाजण्याच्या सुमारास तिला दरवाजा वाजवण्याचा आवाज आला. त्यानंतर स्वामींनी तिला आवाज दिला की उठ, मी आलोय, दरवाजा उघड. यानंतरनं कांचनताई दचकून उठून देवघर असलेल्या खोलीत आली. त्यानंतर समोरचे दृश्य बघून तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. खरंच खूप मोठा भाग्याचा दिवस आहे, कारण त्या खोलीमध्ये दरवाजापासून देव्हारापर्यंत अष्टगंध पसरले होते आणि त्यावर Shri Swami Samarth यांची पावले उमटली होती. तसेच मुख्य दरवाजावर हातांचे ठसे उमटले होते. समोरचे दृश्य बघून ताईच्या डोळ्यात पाणी आले आणि ते आनंद अश्रू दाटून आले भक्तांचीही. आणि हे सर्व पाहण्यासाठी पनवेलमध्ये कांचनताईंच्या घरी भक्तांची लागली आहे रांग. हे सर्व दृश्य बघितल्यानंतर तिचे लक्ष देव्हाऱ्यातील स्वामींच्या मूर्तीकडे आणि 51 अध्यायाच्या पोथीकडे गेले. मूर्तीच्या पायातून आणि पोथीमधून अंगारा बाहेर येत होता आणि हे पाहिले असता विलक्षण असा हा क्षण होता. दुसऱ्या दिवशी ही बातमी वाऱ्यासारखी सर्व महाराष्ट्रभर पसरल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दर्शनाकरता स्वामी भक्तांची रांग लागली. आत्तापर्यंत त्या पोथीमधून 5 ते 7 किलो अंगारा निघाला असून अजूनसुद्धा तेवढाच अंगारा निघत आहे. तसेच मुख्य दरवाजावर स्वामींच्या श्री स्वामी समर्थांच्या हाताचे निशाण उमटले आहेत. स्वामींनी दरवाजा वाजवला होता, त्यामुळे स्वामींच्या हाताचे ठसेही उमटले आहेत. Shri Swami Samarth आयुष्यातील सगळ्यात सुंदर क्षण, या क्षणाची सर्व सेवेकरी वाट पाहत असतात आणि हा क्षण आपल्या कांचनताईंच्या घरी आला आहे. ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचं आहे ते पनवेलला ताईंच्या घरी जाऊ शकता. Shri Swami Samarth. पुढे ताईंच्या घरातील व्हिडिओ दिला आहे, तो नक्की पाहावा.
काल भजन वगैरे पण झालं ना तिथे.
हा.
काल झालं. त्या दिवशी दादरची माणसं आली मठामध्ये भजन करायला काढल्यावर. मग ती लोक भजन करून गेले. आता बायका आहेत त्या म्हणतात की आम्हाला पारायण करायचं आहे. म्हटलं सांगते तुम्हाला केव्हा ते.
हे असं ह्याच्यामध्येच तुम्ही ठेवलेलं होतं का?
हां हां, ती पोथी वाचते ना मी ती
झाकूनच ठेवलेलं होतं का हे पोथी? ती झाकूनच ठेवलेली होती.
दाखवून ठेवली होती, ती भरत गेली, भरत भरत गेले.
त्याची ती उघडली तर तुम्ही हे सगळं एवढं होतं का?
हो, पोथीच्या वर आलेलं पूर्ण.
पूर्ण पोथीच्या वर?
म्हणजे माझे इथं उभं तर गुडघ्याच्या वर इथपर्यंत असं आलेलं बाहेर. जसे आहे ना लोक व्हिडिओ काढले, आता ज्वाला कसा पण बाहेर असं निघतो माहिती आहे तुला, तसं निघत होते.
तसं निघत होतं? हा.
हां, आणि मग काही ह्याच्यात असं गाणगापूरचं पण आहे काही याच्यात दाखवतो तुला मी. हे बघ, हे बघ, हे बघा,
गाणगापूरचं पण आहे. भस्म पण आहे ना तो काय?
बापरे.
बापरे.
मग
ऑरेंज कलरचा बघा
हा.
थोडंसं द्या ना ते पण ऑरेंजवालं पण.
तो गाणगापूरचा.
हा.
बापरे, पूर्ण पान मी पान
हो ना. हे तर केवढं आहे. हे बघा.
हा.
बापरे.
एक मिनिट, फोटो काढते. बापरे.
आमचे साधक पण बोलले की आम्हाला दाखवायला आम्ही पण येतो म्हणून.
काल पण आयुक्त वगैरे सगळे येऊन गेले,
हो.
मॅम, ते थोडंसं
दर्शना भोईर वगैरे त्या पण सगळे लोक
हा.
जाऊन घेऊ का?
हो म्हणतात की आमच्यासाठी होते. म्हणले स्वामींना सांगा, मी काय सांगू शकत नाही.
थोडंसं द्या ना मला ते करा मला.
बाई, खरंच
चला, तुमच्यामुळे मला पण लाभ भेटला
आम्ही काम करते, मी हातात घेते,
एकमेकांमुळे.
ते सांडायला नको खाली.
तुम्ही घ्या थोडं.
आम्हाला तर खूप आवश्यकता आहे स्वामी.
घेते.
तुमच्यापर्यंत आले, सगळं होऊ द्या.
Shri Swami Samarth. कांचनताईंच्या दरवाजापासून तुम्ही पाहू शकता अंगारा आणि अष्टगंध पडलेला आहे आणि त्यावर बघा छोटे छोटे स्वामींचे पावलं उमटले आहेत. Shri Swami Samarth. खरंच खूप मोठा आशीर्वाद आहे कांचनताईंवर स्वामींचा. पहा, पूर्ण देवघरात असा विलक्षण ज्वालेसारखा अंगारा बाहेर पडत आहे. Shri Swami Samarth. पहा तुम्ही, पूर्ण दरवाजापासून ते देवघरापर्यंत पूर्ण अंगारा आणि अष्टगंध पडलेला आहे. Shri Swami Samarth. स्वामींच्या पादुका स्वामी स्वतः घालून ताईंच्या घरात आले आणि ह्या पादुका देवघरात होत्या, त्या पादुकांना सुद्धा अष्टगंध आणि अंगारा लागलेला आहे.
काल भजन वगैरे पण झालं ना तिथे, काल झालं.
हा.
त्या दिवशी दादरची माणसं आली मठामध्ये भजन करायला काढल्याला, मग ती लोक भजन करून गेले. आता बायका आहेत त्या म्हणतात की आम्हाला पारायण करायचं आहे. म्हटलं सांगते तुम्हाला केव्हा ते.
हे असं ह्याच्यामध्येच तुम्ही ठेवलेलं होतं का?
हां हां, ती पोथी वाचते ना मी, ती
झाकूनच ठेवलेलं होतं का हे पोथी? ती झाकूनच ठेवलेली होती त्याचे ती उघडली तर तुम्ही हे
दाखवून ठेवली होती, ती भरत गेली,
हा.
सगळं एवढं होतं का?
भरत भरत गेले.
हो, पोथीच्या वर आलेलं पूर्ण.
पूर्ण पोथीच्या वर?
म्हणजे माझे इथं उभं तर गुडघ्याच्या वर इथपर्यंत असं आलेलं बाहेर. जसे आहे ना लोक व्हिडिओ काढले, आता ज्वाला कसा बाहेर असं निघतो माहिती आहे तुला, तसं निघत होते.
तसं निघत होतं? हा.
हां, आणि मग काही ह्याच्यात असं गाणगापूरचं पण आहे काही याच्यात, दाखवतो तुला मी. हे बघ, हे बघ, हे बघा,
गाणगापूरचं पण आहे. भस्म पण आहे ना तो काय?
बापरे.
बापरे.
मॅम,
ऑरेंज कलरचा बघा,
हा.
थोडंसं द्या ना ते पण ऑरेंजवालं पण.
तो गाणगापूरचा आहे तो.
हा.
बापरे, पूर्ण पान मी पान भरलं.
हो ना. हे तर केवढं आहे, हे बघा.
हा.
बापरे.
एक मिनिट, फोटो काढते.